ज्ञान नाही, विद्या नाही, शिक्षणाची गोडी नाही, बुद्धी असून चालत नाही वगैरे मानव म्हणावे का? ओळखलं का? नाव सावित्री, सावित्री ज्योतिबा फुले. सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील खंडोजी नरसोबाची मी कन्या. अवघ्या 9व्या वर्षी ज्योतिबा नावाच्या माणसाशी माझं लग्न झालं. आता हळूहळू कळायला लागलं, ज्या माणसाशी माझं लग्न झालं तो एक माणूस साधासुधा नसून अख्ख्या जगाला ऊर्जा देणारा क्रांतीशूरच आहे. त्या काळात महिलांची पद्धत नव्हती. बायांचं कसं, आपण बरं, आपलं घर बरं आणि माणसं. स्त्री पुरुष उच्च नीचाचा काही भेदभाव होता. त्यावर एकच उपाय, ते म्हणजे शिक्षण. ज्योतिराव शिक्षणाचा प्रसार करत असताना ते पाटीपुस्तक घेऊन माझ्याकडे आले आणि म्हणाले, "सावित्री, आजपासून मी तुला शिकवणार." झाला, माझा अभ्यास सुरू झाला. काना, मात्रा, वेलांटी, उकार, चकार, भेद, भेद, चार, हाच माझा ध्यास. मी लिहायला शिकले, वाचायला शिकले आणि काव्यसुद्धा रचू लागले. 1 जानेवारी, हो, शनिवारी 1 जानेवारी पुण्यात भिडेवाड्यात मी पहिली शाळा सुरू केली. मी शिक्षिका आणि मुख्याध्यापिका सुद्धा. शिलपटीसारखं जगाल तर काम तमाम होईल, जर वाघासारखे जगाल तर राम होईल. धर्म बुडाला, धर्म बुडाला. अहो, शिक्षणासाठी कोणता धर्म बुडतो का? शाळेत जाताना चिखल फेकले तरीही सहन केले, शेण मारले, थुंकले तरीही मी सहन केले. पण सहनशीलतेचा माझा आता अंत झाला होता. एकदा ठिणका देऊन म्हणाला, "अगं डोळे कोठे निघाले? अगोदर आमच्या पोरबाळांना शिकवणं बंद कर. तुला तुझी अब्रू प्यारी आहे की हे शिक्षण?" कदाचित त्याला माहीत नव्हतं आम्ही बी फुलेंची पोरीबाळ आहोत म्हणून. म्हणून एक सटकन कानातली लगावली आणि सुनावली, "आज आलास थोबाड फुटले, पुन्हा आलास तर रक्ताने धरती रंगेल. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
अतिशय सुंदर असं भाषण यांनी दिलेलं आहे. यानंतर दुसऱ्या चिमुकली आपल्या समोरचं भाषण व्यक्त करत आहे. तिचं नाव आहे गीता शिंदे, वर्ग तिसरी ब.
माझे नाव गीता गणेश शिंदे, इयत्ता तिसरी, तुकडी ब. आज मी तुम्हाला भाषण करून दाखवणार आहे. मी आज घेऊन आले आहे सावित्रीबाई. भाषण देतो, शांतपणे ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. अध्यक्ष महोदय, पूज्य गुरुजन वर्ग आणि येथे उपस्थित माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज मी आपल्यासमोर क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची गाथा सांगण्यासाठी उभी आहे. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले ह्या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका तसेच मुख्याध्यापिका होत्या. त्यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव या गावी झाला. वयाच्या अवघ्या 9व्या वर्षी त्यांचा विवाह ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. विवाहानंतर महात्मा ज्योतिबा फुले यांनी सावित्रीबाई फुले यांना लिहायला व वाचायला शिकवले व स्त्री शिक्षणाला पाया रचला. धन्यवाद.
टाळ्यांच्या गजरामध्ये या चिमुकलीचं सगळ्यांनी खूप खूप कौतुक करायचंय. Clap हो. त्यानंतर पल्लवी गायकवाड, वर्ग चौथी क ही विद्यार्थिनी आपल्या समोर भाषण देत आहे.
माझे नाव पल्लवी प्रदीप गायकवाड. मी आज तुम्हाला सावित्रीबाई फुले यांच्याबद्दल दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. स्त्रियांच्या अंधाऱ्या जीवनात, स्त्रियांच्या अंधाऱ्या जीवनात पेटवल्या ज्ञानाच्या ज्योती, स्त्रियांच्या अंधाऱ्या जीवनात पेटवल्या ज्ञानाच्या ज्योती. म्हणून तर आज मूर्ती सावित्री, म्हणून तर आज मूर्ती सावित्री, अमर आहे ते सावित्री. सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव या गावी झाला. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.
टाळ्यांच्या गजरामध्ये सगळ्यांनी कौतुक करायचंय. क्लास हो. यानंतर पुढची विद्यार्थिनी आहे वर्ग चौथी ब, जोशी मेघना.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव मेघना आहे. आज मी तुम्हाला सावित्रीबाई फुले यांच्याबद्दल दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतचित्ताने ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. सावित्रीबाई फुले या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका होत्या व त्या समाजसेविका पण होत्या. त्यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील, आईचे नाव लक्ष्मीबाई व पतीचे नाव महात्मा ज्योतिबा फुले. लग्नानंतर त्यांना ज्योतिबा फुलेंनी लिहायला वाचायला शिकवले. त्यांनी 1864, 1848 रोजी त्यांनी भारतात पहिली मुलींची शाळा काढली. त्यानंतर त्यांनी 1897 रोजी त्यांचे निधन झाले व एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अतिशय सुंदर. सगळ्यांनी टाळ्यांच्या गजरामध्ये कौतुक करायचं. क्लास हो. त्यानंतर पुढची विद्यार्थिनी आहे वर्ग चौथी ब, कांबळे निकिता.
सर्वांना माझा नमस्कार. मी निकिता बालाजी कांबळे. आज सावित्रीबाई फुले यांची जयंती आहे. त्यानिमित्त मी तुम्हाला दोन शब्द बोलून दाखवणार आहे. किती भोगले, किती सोसले, तरीही तिने शिकवले. किती भोगले, किती सोसले, तरीही तिने शिकवले. स्त्री शिक्षणाचे धडे पुढे तिच्या कार्याने केले निर्माण. स्त्री शिक्षणाचे धडे पुढे तिच्या कार्याने केले निर्माण. सर्वांना नमस्कार. माझे नाव निकिता बालाजी कांबळे आहे. आज 3 जानेवारी आपण क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी करीत आहोत. सावित्रीबाई फुले या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका व थोर समाजसेविका होत्या. त्यांचा जन्म 3 जानेवारी 1839 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील, आईचे नाव लक्ष्मीबाई आणि पतीचे नाव महात्मा ज्योतिबा फुले हे होते. लग्नानंतर महात्मा ज्योतिबा फुले यांनी सावित्रीबाईंना लिहायला वाचायला शिकवले. सावित्रीबाई व ज्योतिबा फुले यांनी 1 जानेवारी 1848 रोजी पुण्याच्या बुधवार पेठेत मुलींसाठी पहिली शाळा काढली. अखेर 10 मार्च 1810 मार्च 1810 मार्च 1887 रोजी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी या जगाचा शेवटचा निरोप घेतला. या थोर ज्ञानज्योती क्रांतीज्योती सावित्रीबाईंना माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
अतिशय छान. टाळ्यांच्या गजरामध्ये कौतुक करायचं आहे. क्लास हो. त्यानंतर पुढची विद्यार्थिनी आहे वर्ग चौथी ब मधील लवटे मनस्वी.
नमस्कार मित्रांनो, माझे नाव आहे मनस्वी शिवाजी लवटे. आज मी तुम्हाला सावित्रीबाई फुले यांच्याबद्दल दोन शब्द सांगते. ते तुम्ही शांततेने ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती आहे. महाराष्ट्राच्या दिव्य ज्योती ओवाळू तुमची आरती, महाराष्ट्राच्या दिव्य ज्योती ओवाळू तुमची आरती. नमन माझे सावित्री आज आणि तुमची जयंती, नमन माझं सावित्री, आज आहे तुमची जयंती. शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले दार, शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले दार, ती सावित्री आज जगाची शिलेदार, ती सावित्री आज जगाची शिलेदार. सावित्री तुम्ही खऱ्या स्त्री शिक्षणाच्या कैवारी, सावित्रीबाई तुम्ही खऱ्या स्त्री शिक्षणाच्या कैवारी. तुमच्यामुळे शिकत आहेत, तुमच्यामुळे शिकत आहे प्रत्येक नारी, तुमच्यामुळे शिकत आहेत आज प्रत्येक नारी. जिच्यामुळे शिकले दोन दुबळ्यांची मुले, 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 ती ज्ञानदाती, ती ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले, ती ज्ञानदाती, ती ज्ञानज्योती, ती सावित्रीबाई फुले. धन्यवाद.
खूप खूप छान. सगळ्यांनी टाळ्याच्या गजरात कौतुक करायचं आहे. क्लास 4. त्यानंतर चौथी ब मधील विद्यार्थिनी आहे स्वरा सगरे.
माझे नाव स्वरा राजू सगरे. मी इयत्ता चौथी ब मध्ये शिकत आहे. आज मी तुम्हाला सावित्रीबाई फुले यांच्याबद्दल दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे ही माझी नम्र विनंती. सावित्रीबाई फुले या भारतीय पहिल्या शिक्षिका होत्या. त्यांचे जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील व त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई असे होते. 9व्या वर्षी त्यांचा विवाह झाला. सावित्रीबाईंनी त्यांच्या ज्योतिबा फुले यांनी कठीण परिस्थितीतही त्यांना लिहायला वाचायला शिकवले. धन्यवाद.
खूप छान. सर्वांनी टाळ्याच्या गजरामध्ये कौतुक करायचे. पुढची विद्यार्थिनी आहे जाधव संस्कृती, वर्ग तिसरी अ.
नमस्कार, माझे नाव संस्कृती जाधव. मी इयत्ता तिसरीमध्ये शिकते. आज दिनांक 3 जानेवारी या दिवशी आपण सावित्रीबाई फुले यांची जयंती म्हणून साजरी करत असतो. सावित्रीबाई फुले या क्रांतीज्योती महात्मा फुले यांची पत्नी होत्या, ज्यांनी मुलांना शिक्षणासाठी खूप कष्ट घेतले. लोकांची इच्छा नसूनही स्त्री शिक्षणाचा ध्यास घेऊन स्त्री शिक्षणात पाय रचला. धन्यवाद.
खूप छान. टाळ्यांच्या गजरामध्ये सर्वांनी स्वागत करायचे. Claps go. पुढील विद्यार्थिनी धनश्री.
मी धनश्री माधुरी लोंगडे. मी आज सावित्रीबाई फुले यांच्याविषयी दोन शब्द सांगणार आहे. सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नागाव या गावी झाला. धन्यवाद.
टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करायचे सर्वांनी. पुढील विद्यार्थिनी. वर्ग पहिली ब मधील ही चिमुकली आपल्या समोर येत आहे. कुमारी मानसी निकम हिची छोटीशी चिमुकली आपल्या समोर भाषण देत आहे. सर्वांनी लक्ष देऊन ऐकायचंय.
माझे नाव मानसी विठ्ठल निकम, वर्ग पहिला ब. पूज्य गुरुजन व माझे बालमित्र, मी आज सावित्रीबाई फुले यांच्याबद्दल चार शब्द बोलणार आहे. त्यांचा जन्म 3 जानेवारी 1831. त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई होते. त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी नेवासे पाटील होते. त्या भारतातील पहिल्या शिक्षिका होते. मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
खूप खूप छान. एवढी छोटीशी चिमुकली आपल्या समोर किती छान बोलली. सर्वांनी तिचं टाळ्यांच्या गजरामध्ये कौतुक करायचंय. Claps go. यानंतर वेळ पाहता आणि ऊन पाहता आपण थोडासा कार्यक्रम आटोपता घेत आहोत. यानंतर आपल्या समोर बसलेले उर्वरित कार्यक्रम वर्गामध्ये होईल. या चिमुकलीला बोलण्याची इच्छा आहे म्हणून आपण तिचं एकदा मत ऐकून घेऊया.
माझे नाव आहे वनाई स्वरा, वर्गा पहिला ब. मी सावित्रीबाई फुले बोलते. मी सावित्रीबाई फुले बोलते. नमस्कार बाळांनो, मी आणि ज्योतिबांनी पुण्यातली पहिली शाळा मुलींची काळजी. मी शिक्षणाचा पायरा चढा. धन्यवाद.
खूप छान. एवढी छोटीशी असून सुद्धा तिला खूप बोलण्याची इच्छा होती. तिला आपण थोडंसं इथं आपल्यासोबत बसलेले सर्व मान्यवर, त्यातील आपल्या शिक्षिका प्रतिनिधी सौ टाकुरे मॅडम यांना मी विनंती करते की आजच्या सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त दोन शब्द त्यांनी आपल्या चिमुकल्यांसाठी व्यक्त करावे.
प्रथमतः मी क्रांतीज्योती, ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस अभिवादन करून मी माझ्या कार्याला सुरुवात करते. बाळांनो, आज तुम्ही जे शाळेमध्ये दिसता, मॅडम दिसतात, मी व्यासपीठावर विराजमान झालेली आहे, हे फक्त आणि फक्त माई क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्यामुळं, कारण त्या पहिल्या महिला शिक्षिका आणि मुख्याध्यापिका आहेत. आताच तुम्ही सर्वांनी भाषणातून खूप छान त्यांची माहिती सांगितलेली आहे. तुम्हाला पाठामध्ये माहिती आहे, त्यांचे धडे आहेत, त्यांचं कार्य माहीत आहे. जेव्हा पहिली मुलींची शाळा पुण्यामध्ये काढली तेव्हा ते शिकवत असताना त्यांनी असंख्य वेदना सहन केलेल्या आहेत आपल्यासाठी. जेव्हा त्या शिकवायला जात होत्या मुलींना, आताच तुम्ही सांगितलं, पुण्यामध्ये भिडेवाड्यामध्ये मुलींची पहिली शाळा उघडण्यात आली आणि जेव्हा माई सावित्रीबाई फुले अध्यापनाचं काम करत होत्या आमच्यासारखं, तेव्हा त्यांना समाजकंटकांचे चिखल, माती, धोंडे हे झेलावे लागत होते. त्यांना घालण्यासाठी दोन साड्या सुद्धा नव्हत्या. तुम्हाला माहीत आहे की त्यांना फक्त एक साडी होती आणि जेव्हा त्यांच्या अंगावर अंडे, चिखल पडत असेल तेव्हा त्यांनी महात्मा फुलेंकडे एक मागणी केली, एक विनंती केली की मला एक दुसरी साडी घ्या की जेणेकरून मला ते बदलता येईल आणि मुलांना योग्य असं अध्यापन करता येईल. असं त्यांचं महान कार्य आहे आणि ते कार्य जर तुम्हाला माहीतच आहे, पण वेळेअभावी मी थोडंसं सांगते. आणि त्यांच्या या महान कार्यामुळंच आपण आज शिक्षण घेऊ शकत आहोत आणि समाजामध्ये आपल्याला समानतेने वागणूक मिळत आहे. त्यांच्या या कार्यामुळं आपण कुठल्याही क्षेत्रामध्ये स्त्री हे मागं नाही. हर क्षेत्र तिनं पादांगत केलेलं आहे. पायलट झालेली आहे, खेळाडू आहे, कुठल्याही पुरुषाच्या बरोबरीनं खांद्याला खांदा लावून स्त्री आपलं कार्य करत आहे, आपलं लढत आहे. आपल्या सैन्यामध्ये सुद्धा स्त्री आहे. हे केवळ आणि केवळ फक्त सावित्रीबाईंच्या पुण्याईमुळं आणि त्यांच्या कार्यामुळं.
आणि आपण त्यांचं अखंड स्मरण ठेवायचं आहे की सावित्रीबाईंनी काय महान कार्य केलं आणि आपल्याला पण काय कार्य करायचं आहे आणि सावित्रीबाईसारखं आपल्याला नावारूपाने मोठं व्हायचं आहे. एवढंच मी आजच्या या त्यांच्या जन्मदिनी आणि हा दिवस आज बालिका दिन म्हणून आपण साजरा करतो. आत्ताच आपण सावित्रीबाईच्या वेशात आलेल्या बालिकेचं पुष्प देऊन आपल्या मुख्याध्यापक सरांनी स्वागत केलेलं आहे आणि तुमचं मनोगत पण आम्ही ऐकलेलं आहे. अशाच मी आज बालिका दिनानिमित्त सर्वांना शुभेच्छा देते. तुम्ही शिक्षण घ्या आणि खूप खूप मोठं व्हा. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. सर्वांनी टाळ्यांच्या गजरामध्ये मॅडमच्या खूप टाळ्या वाजवायच्या आहे. मॅडमने अतिशय सुंदररित्या त्यांचं मनोगत व्यक्त केलेलं आहे.